फोटो घ्या इकडे. सर्व महिलांना पुस्तक. ताई, तुम्ही जर इथे आलात ना तर तुमचा यांच्या सोबत फोटो येईल इथे आलात तर. एक दोनच मिनिटामध्ये आपल्याला सर्वांना कृपया आपण सहकार्य करा. सर्व महिलांनी पुस्तक करा. सर्व महिलांना आपले मुख्यमंत्री आपले लाडके भाऊ आहेत.
त्या महिलेच्या हातात जमा झाले. तिने त्यातून ते छोटे छोटे घुंगरू घेतले आणि तिने त्या घुंगरांच्या अंगठ्या बनवल्या की जेणेकरून त्या गणपतीला आपण जेव्हा टाळ्या वाजवतो तेव्हा त्या घुंगरांचा आवाज येईल. आणि तिने तो व्यवसाय ऑनलाईन पद्धतीने केला आणि त्या पंधराशे रुपयाचे तिने दहा हजार रुपये केले. म्हणजे ही केवढी मोठी मदत त्या महिलेला झालेली आहे. निव्वळ मुख्यमंत्री साहेबांच्या ती आज त्या छोट्याशा का होईना एखाद्या उद्योगधंद्यात ती उतरली आहे आणि तिथून फायदा सुद्धा कुटुंबासाठी कमवलेला आहे. धन्यवाद मुख्यमंत्री साहेबांचे सुद्धा आणि आपल्या आमदार साहेबांचे सुद्धा की ज्यांनी आज एवढा मोठा विकास केला आमच्या मतदारसंघात तुम्ही पाहिलंच असेल. आणि हेच आमदार आणि हेच मुख्यमंत्री आम्हाला याही पुढे हवे आहेत. आणि महिला अगदी कंबर कसून कामाला कर्जत मतदारसंघात लाग लागलेल्याच आहेत, त्याबद्दल काही शंकाच नाही.
देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली, परंतु अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये महिलांच्या खात्यामध्ये थेट डायरेक्ट पैसे पाठवणारा कुठलाही दलालमध्ये नाही, कुठल्या ग्रामसेवक फेऱ्या मारायच्या नाही, कोणाला पैसे द्यायचे नाहीत. तुमच्या बाबांनी तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे या ठिकाणी पाठवलेले आहेत. आणि म्हणून असा मुख्यमंत्री आपल्याला पुन्हा कधी नाही, परंतु तुम्हाला पुन्हा पैसे सोडून आणण्यासाठी हाच मुख्यमंत्री आपल्याला पुन्हा पुन्हा आपल्याला या महाराष्ट्राला लाभावं. आपण आपण भाग्यवान आहोत. आपल्यासारख्या आपल्या विचार, साहेबांचे विचार आणि चांगला मुख्यमंत्री लाभला, त्याचा आपण सगळ्यांनी या ठिकाणी स्वागत करू. पुढच्या कालखंडामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून अशा पुस्तिका आपण तुम्हाला देऊ, म्हणजे कुठल्या कुठल्या योजना आहेत, कुठल्या योजनेला कुठले कागद लागतात, कोणाला भेटलं पाहिजे, ऑनलाईन अर्ज कसा केला पाहिजे. कारण आता महिला शिकलेल्या आहेत, महिलांनी आता फक्त चूल आणि मूल एवढ्या पुरती मर्यादित राहू नका. महिलांनी उद्योग करायला पाहिजे, व्यवसायामध्ये पुढे आलं पाहिजे, छोटे छोटे उद्योग करायला पाहिजे आणि महिला सुद्धा स्वावलंबी व्हायला पाहिजे. आणि महिला सशक्तीकरणामागचं मुख्यमंत्र्यांचं त्याच्या पाठीमागचं हेच सूत्र आहे. हे महिलांनी प्रकर्षाने पाहिलं पाहिजे. आज खऱ्या अर्थाने वेळ झालेला आहे आणि तुम्ही शांतपणे ऐकताय ताई, या सगळ्या शांतपणे ऐकताय, सगळ्यांनी विचार केलेला आहे का पुन्हा आमचा लाडका भाऊ मुख्यमंत्री होणार. भारतीताई, आता मी तुम्हाला एकच विचारतो की योजना सुरू राहावी का बंद राहावी? किती महिलांना वाटत लाडकी बहीण सुरू राहावी? व हात वर करा.
सगळ्यांना वाटतंय ना? मग तुम्हाला सगळ्यांना बिंबवावं लागेल आणि तुम्हाला हे बिंबवल्याशिवाय हे चालणार नाही, कारण महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे आणि ही निवडणूक नेहमी पुरुष प्रचार करतात, आपली मुलं प्रचार करतात, आपला भाऊ प्रचार करतो. आमदार महेंद्र थोरवेंचा प्रचार महिलांनी हातामध्ये घ्या. निवडणुकीच्या दिवशी सकाळी लवकर उठा, मतदान बाहेर काढा, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतदानाला महिलांना मतदान करायला सांगा, कारण ही निवडणूक महिलांच्या अस्तित्वाची आहे. महिलांना आणलेल्या योजना या पुढे सुरू राहण्यासाठी त्याच्या अस्तित्वाची आहे आणि मला खात्री आहे कर्जत विधानसभेची निवडणूक शिवसेनेच्या सगळ्या महिला रणरागिणी या हातात घेतीलच, परंतु जेवढ्या लाभार्थी आहेत ते तुमच्या भावांनी या योजना आणलेल्या आहेत त्या पुन्हा सुरू राहण्यासाठी पुन्हा एकदा या महिला भगिनी निवडणूक हातात घेतील. आज या
मी विरोधकांना एवढाच आवाहन करीन की हे तर काय आता निगेटिव्ह प पसरवण्याची त्यांना सवय झालेली आहे विरोधी पक्षांना. खरं तर मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना एवढ्या चांगल्या प्रकारे राबवली जाते की जेणेकरून तळागाळातल्या ज्या महिला आहेत या महिलांना खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी हा लाभ घेतला गेला आहे त्या महिलांनी, आणि त्या महिलांना लाभ घेतल्या कारणाने विरोधी पक्षाच्या लोकांचा मोठा गोळा आलाय पोटात, पोटशूळ उठलाय की ते घाबरलेत की आता काय होणार. आणि ही योजना कधीच बंद होणार नाहीये, कारण का जे आमचे मुख्यमंत्री आहेत ते लाडके बहिणीसाठी त्यांनी जी योजना आणली, योजना अनेक येतात परंतु या सरकारमध्ये ही योजना राबवण्याची आणि अंमलबजावणी करण्याची जी ताकद आहे ही या सरकारमध्ये आहे. आधीच्या सरकारमध्ये पण योजना अनेक होत्या परंतु त्यांनी कुठलीही योजना राबवली नाही. नाही, त्यांचा उत्साह हा वाढलाच पाहिजे. आणि मला असं वाटतं ह्या मतदार कर्जत विधानसभा मतदारसंघात खूप उत्साह वाढलेला आहे, कारण का आपले या ठिकाणचे जे आमचे आमदार आहेत महेंद्र थोरवेजी, त्यांनी खूप अनेक चांगली कामं केलेली आहेत आणि त्यांनी प्रत्येक संवाद यात्रा सुरू केली आहे घरोघरी की जेणेकरून बहिणींपर्यंत आमच्या या महिला सर्व पोहोचतायत आणि बहिणींच्या सुखदुःखात समरस होत आहेत. आणि बहिणींना काय हवं असतं की आमची आमची रक्षण आणि आमच्या योजना, आम्हाला ज्या काही मार्गदर्शन मिळतंय, जे आम्हाला अटी अडीअडचणी आहेत त्या अड अडीअडचणी सोडवण्याचे हे सरकार आमच्या पाठीशी आहे. आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण म्हणून जेणेकरून रक्षाबंधनाच्या आदल्या दिवशी त्यांच्या प्रत्येक महिलेच्या खात्यावर हे पैसे गेले. आणि ही मला माहीत आहे की हे पंधराशे रुपये म्हणजे ती महिला काय पंधराशे रुपयांनी सक्षम होणार नाहीये, परंतु एक महिलेला स्वतःवर खर्च करण्यासाठी हे पंधराशे रुपये दिले गेले. तिला जर एखादी साडी आवडली तर ती त्या ठिकाणी जाऊन खरेदी करू शकते. तिला जर तिच्या घरामध्ये संसारामध्ये कुठेतरी पैसे कमी पडले संसारामध्ये तर ते पंधराशे रुपये त्या ठिकाणी ती वापरून त्या ठिकाणी ती काम करणार आहे. अनेक महिला खूप खुश झाल्यात. आता कालचीच बघा ना गोष्ट, एक वयोवृद्ध महिला तिच्या महिलेकडे पाणी भरण्यासाठी हंडे नव्हते, तिने पितळाचे दोन हंडे खरेदी केले. तिने एवढी ती खुश झाली की मुख्यमंत्र्यांनी आम्हाला काय दिलं, हे दिलं आम्हाला मुख्यमंत्र्यांनी. असे मुख्यमंत्री होणं नाही हो.